सोवेली ग्रामपंचायतीत CRSF जवानांचा भव्य सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. सोवेली ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावातील सर्व ग्रामस्थ, महिला मंडळ तसेच तरुणाईच्या उत्स्फूर्त उपस्थितीत CRSF जवानांचा भव्य सत्कार सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. गावातून जवानांची आकर्षक मिरवणूक काढण्यात आली. ढोलताशांच्या गजरात आणि देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण परिसर देशप्रेमाच्या वातावरणाने भारावून गेला. कार्यक्रमादरम्यान लहान बालकांनी सादर केलेल्या देशभक्तीपर नृत्यांनी उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या उत्कृष्ट सादरीकरणामुळे वातावरण अधिकच रंगतदार झाले आणि उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांना दाद दिली. या प्रसंगी आलेल्या मान्यवर अधिकाऱ्यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. दापोली तहसीलदार, नवनिर्वाचित पंचायत समिती सदस्य राजेंद्र फणसे, जिल्हा परिषद सदस्या शेडगे मॅडम व सरपंच जयेश मानकर यांच्या हस्ते जवानांचा गौरव करण्यात आला. सर्व ग्रामपंचायत सदस्यांनीही या सोहळ्यात सक्रिय सहभाग घेतला. या आगळ्यावेगळ्या कार्यक्रमामुळे CRSF जवानांचे मन भरून आले. ग्रामस्थांनी व्यक्त केलेला सन्मान आणि कृतज्ञता पाहून जवानांनीही समाधान व्यक्त केले. देशसेवेसाठी अहोरात्र कार्यरत असलेल्या जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा उपक्रम गावासाठी अभिमानास्पद ठरला. कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात संपन्न झाला.
उसी के तहत इस वर्ष के लिए CISF ने सोचा कि हम लोग ने जो पिछले साल अपना साइक्लोथॉन इवेंट किया था, उसी को हम लोग आगे बढ़ाते हैं, ताकि जो हमने शुरुआत पिछले वर्ष की थी उसको और मजबूती मिले। तो इसीलिए हमारी CISF की टीम गुजरात से स्टार्ट करके कोच्चि तक जाएगी और उसी के बीच के पड़ाव में आप लोगों का एक सुंदर और बहुत ही अच्छा गांव हमें देखने को मिला, सोवेली विलेज। और मैं यहाँ पे पहले भी आकर के मिलके गया था और लास्ट ईयर के भी मेरे पास वीडियो सब है। तो ये देख के अच्छा लगता है कि जिसके लिए हम लोग काम कर रहे हैं उनसे हमें इतना प्रेम और सम्मान मिलता है। ये हमारे लिए बहुत बड़ी बात है। इससे हमें लगता है कि जो हम लोगों ने किया, जो हमारा जीवन है, वो एक प्रकार से सफल हुआ। तो उस आपके प्रेम सम्मान के लिए बहुत बहुत धन्यवाद। मेरी तरफ से, पूरे CISF की टीम से आपका बहुत बहुत आभार। मैं चाहूंगा कि आप लोग जो है CISF join करें। जो हमारे छोटे बच्चे यहाँ मौजूद हैं वो भी हमसे प्रेरित हों और भविष्य में यूनिफॉर्म में आने की कोशिश करें देश सेवा के लिए।
तो ये भारत सरकार का एक जागरूकता अभियान भी है। ये जो हमारी साइकिल रैली है, ये कोस्टल इलाके से गुजरेगी, गुजरात से होते हुए कोची, और एक टीम हमारी बंगाल से निकल करके वो भी कोची पहुंचेगी। जो हमारी तटीय सुरक्षा है, जो कि काफी संवेदनशील है, हम चाहते हैं कि जितने भी वहां के गांव के लोग हैं वो भी उसका हिस्सा बने, वो भी हमारी ताकत बने और वो भी अपने आप से हमको ताकत प्रदान करें, संबल प्रदान करें, ताकि हम जो अपना कार्य कर रहे हैं वो और अच्छे से कर सकें। और मुझे ये जोश और उत्साह देख के ऐसा लग रहा है कि जरूर इसमें हम कुछ हद तक कामयाब हुए हैं और मैं उम्मीद करता हूं कि हम लोग आगे भी कामयाब होते रहेंगे। इसी शब्दों के साथ मैं अपने वाणी को विराम देना चाहूंगा और पुनः यहाँ जिन्होंने भी इस कार्यक्रम को आयोजित किया उन सभी को बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद, तहे दिल से शुक्रिया।
प्रथम जेव्हा सायकल रॅलीचा रूट चेक करण्यासाठी आलेलो मी इथे, त्या टायमाला सर्वप्रथम मी भेटलो सोवेलीचे सरपंच जयेशजी मानकर यांना आणि त्यांचा जो रिस्पॉन्स पहिल्या टायमाला भेटला की बाबा हां ठीक आहे, तुम्ही इथे या, आम्ही सदैव तुमच्यासाठी तयार आहे. त्याच्यानंतर आम्ही फक्त त्यांच्याशी फोनवरतीच कॉन्टॅक्ट केला आणि बाकीचं सगळं त्यांनी इथे अरेंजमेंट केली. मागच्या वर्षी पण चांगला सपोर्ट मिळाला, त्यामुळे ह्या टायमाला पण आम्ही बोललो इथेच आपण हॉल्ट करायचा, ठीक आहे. तर त्यामुळे तुम्ही जे पण इथे आम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दल मी CISFच्या तर्फे, आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या तर्फे तुमचा खूप मनापासून आभारी आहे. CISFच्या तर्फे आता मी थोडंसं रिक्वेस्ट करतो, कारण का पुढे पण जायला उशीर होत आहे, तर एक छोटीशी मेमोंटो मी देऊ इच्छितो.
इथे उपस्थित असलेल्या CISF Vande Mataram coastal cyclothon या रॅलीच्या अनुषंगाने आपल्या तालुक्यामध्ये आलेली ही सर्व जी टीम आहे CISFची, तिचं आपण सगळ्यांनी स्वागत करूया. पुन्हा एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. आपल्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांबद्दल आपल्या मनामध्ये कायमच एक म्हणतात ना अभिमान असतो. ते तिथे सीमेवर लढत असतात म्हणून आपण घरामध्ये इथे सुरक्षित आनंदात राहत असतो. पण आज आपण जेव्हा बघतो की हे सीमेवर निघून सैनिक आपल्याकडे येत आहेत आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. आज ते प्रत्येक गावामध्ये जाऊन आपल्याला भेटून आपल्याला काही सांगण्याचा प्रयत्न करतात. आज आपण जेव्हा इथे बघितलेल्या आपले जे सायकलिस्ट आहेत त्याच्यामध्ये पण बघितलं असेल तर तिथे जसे आपले जवान आहेत तसेच महिला जवान सुद्धा तिथे उपस्थित आहेत आणि त्या सुद्धा एवढा लांबचा 6500 किलोमीटरचा प्रवास त्या सायकलवर आज करतायत आणि संपूर्ण पूर्व आणि पश्चिम हा पूर्ण किनारपट्टीचा परिसर ते सायकलने जाऊन सर्व गावांना भेटी देऊन ते एका कोची या ठिकाणी पुन्हा भेटणार आहेत. मला वाटतं सीमेचं संरक्षण करता करता पुन्हा लोकांमध्ये जाऊन लोकांमध्ये जनजागृती करण्याचा हा जो उपक्रम आहे ना, तो अतिशय स्तुत्य आहे. आज आपण आपल्या घराच्या बाहेर निघत नाही, पण सीमेवर आपल्याकडसाठी इथे आलेले आहेत. मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. या तालुक्याचे तहसीलदार म्हणूनच नाही तर आम्ही आमच्यासाठी तुम्ही जे करताय ते कधीही आमचं ऋण भरून येणार नाही, आम्ही त्याची परतफेड करू शकणार नाही. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानते. आणि आपण इथे आलात, आपल्या येण्यानेच या सगळ्यांच्या म्हणजे आता लहान मुलं तर इथे आहेत, तुम्ही आता बघितलं असेल की आपल्या गावामध्ये कुठेही कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही, सगळे एकजुटीने राहतात हे इथे दिसून येतं. आणि आपल्या शाळेची लहान लहान मुलं सुद्धा जेव्हा सहभागी होतात त्यांच्यापुढे एक चांगला आदर्श राहतो. आणि त्यामुळे ही नक्कीच मुलं पुढे जाऊन यांच्यापैकीच आज काहींनी खोटा युनिफॉर्म छोट्या मुलांनी घातलेला आहे, पण खरा युनिफॉर्म अंगावर घालून ते देशसेवा करायला नक्कीच पुढे जातील. आणि आपल्या गावामध्ये तुकाराम भोईटे यांचं तर नाव आहेच आहे, त्यांचे मातोश्री पण इथे आहेत. असे अनेक उदाहरणं आपल्याकडे आपल्याला एक म्हणतात ना, आपल्या मनामध्ये स्फुल्लिंग पेटवतात किंवा आपल्याला एक प्रेरणा देतात. अशी प्रेरणास्थानं आपल्याकडे आहेत आणि त्यांना वंदन करून मी इथे थांबते आणि आपले आभार मानते. धन्यवाद.
भेट दिलात त्याबद्दल संपूर्ण गावाच्या वतीनं मी आपले जाहीर आभार व्यक्त करतो, आपले ऋण व्यक्त करतो की कारगिल शहीद तुकाराम भोईटे 1999ला शहीद झाले. त्याच्यानंतर गेली 25 वर्ष आम्ही शहीद तुकाराम भोईटे सेवा संस्थेच्या माध्यमातून अनेक वर्ष या ठिकाणी छोटे मोठे सामाजिक, सांस्कृतिक आणि शालेय उपयोगी असे शैक्षणिक कार्यक्रम राबवत आहोत. परंतु हा जो कार्यक्रम आहे तो सगळ्यात उंच कार्यक्रम आहे असं मी समजतो, कारण आपण या ठिकाणी आमच्या गावाला भेट दिलात, आमच्या गावाचा मान सन्मान याच्यामध्ये खूप वाढलेला आहे असं मी समजतो. नक्कीच आपण या ठिकाणी आल्यामुळं आमच्या तरुण मुलांना, शाळेतल्या मुलांना एक वेगळ्या प्रकारची स्फूर्ती आलेली आहे आणि आपल्याला युनिफॉर्मवरती बघितल्यानंतर थोडीशी छाती आमची पुढे येते आणि नक्कीच आमची लहान मुलं देखील पुढे जाऊन भविष्यात चांगलं काम करतील अशा प्रकारची या ठिकाणी आशा व्यक्त करतो. वेळ आपल्याला खूप झालेला आहे, पुढची जी वेळ आहे ती दापोलीची टळलेली आहे आता इथे, त्यामुळं सतीश सर सारखे मला खुणवत आहेत, त्याच्यामुळं जास्त वेळ घेणार नाही. फक्त एक छोटेखानी लहान मुलांचा एक कार्यक्रम आहे इथे, तो थोडा एक 5-10 मिनिटाचा तो कार्यक्रम होईल आणि त्याच्यानंतर त्या कार्यक्रमाची सांगता होईल. मी सगळ्यांना विनंती करेन की आपण समोर बसाय.
सोडणार स्वातंत्र्याचे निशाण आम्ही नाही सोडणार. झाशीची राणी लक्ष्मीबाई एकच होती ना, त्यांच्या मागे आम्ही जन्मलो नाही कुणा विना. स्वातंत्र्याचे निशाण आम्ही नाही सोडणार, स्वातंत्र्याचे निशाण आम्ही नाही सोडणार.